नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक अगदी चमचमीत आणि चवीला अप्रतिम अशी फ्लावर बटाट्याची हिरवी रस्सा भाजी. बऱ्याचदा आपल्याला रोजच्या जेवणात काय नवीन आणि पौष्टिक बनवावं हेच प्रश्न पडतो. ही भाजी चवीला जितकी छान लागते तितकीच दिसायलाही सुंदर आहे आणि विशेष म्हणजे अगदी झटपट तयार होते. यात वापरलेला खास हिरवा मसाला या भाजीला एक वेगळीच चव देतो. भाकरी, चपाती, पराठा किंवा गरमागरम भातासोबत ही भाजी खाण्याची मजा काही औरच आहे. तर चला ही भाजी आपण कशी बनवलेली आहे आणि आपण याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत तर बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओ.
तर आपण इकडे घेतलेले आहेत 2 कापलेले कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर, धने घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण घेतलेले आहे हिरवी मिरची, एक टमाटर कापून घेतलेलं आहे आणि इकडे घेतलेलं आहे आपण लसूण आणि हे आपलं खोबरं आपण घेतलेलं आहे. तर हा आपला वाटणाचा मसाला राहणार आहे, जे आपलं बेस असणार आहे आपल्या रस्सा भाजीचं. त्याचबरोबर फ्लावर वाटाणा बनवण्यासाठी आपण वाटाणे जे आहेत ते आपण कुकरमधून शिजवून घेतलेले आहेत 4 शिट्ट्यांमध्ये. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे शिजलेले आहेत ते. तर हे वाटाणे आपण 4 शिट्ट्या कुकरमध्ये ठेवलेले आहेत आणि शिजवून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपण इकडे घेतलेले आहेत फ्लावर आणि बटाटा. बटाटा आपण चांगलं साळून घेतलेला आहे आणि फ्लावर तुम्ही बघू शकता आपण पीस पीस करून घेतलेला आहे, चॉप करून घेतलेला आहे. म्हणजे एकदम बारीक नाही केलेला आहे फ्लावर, आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो कापून घेतलेला आहे. हा फ्लावर वाटाण्यासाठी आता चला पुढची तयारी करूया. तर तुम्ही बघू शकता हा आपला वाटणातला मसाला आहे, आपण मिक्सरमध्ये टाकून घेतलेला आहे. तर अजून आता आपल्याला बारीक करून घ्यायचा, एकदम असा पावडरिश झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता हा आपला वाटणाचा मसाला आहे. तर अजून एकदा हा बारीक करून घ्यायचा आहे. जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी मी लिड ओपन केलेला आम्ही. तर आता परत एकदा ह्याला ग्राइंड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा बारीक झालेला आहे, असा हिरवागार झालेला आहे, सगळे इन्ग्रेडियंट्स असे मिक्स झालेले आहेत. तर आता ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपण रस्सा भाजीला सुरुवात केलेली आहे. तर मस्तपैकी ना तेल आपण कडकडून गरम करून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे कढीपत्ता. तर सुरुवातीचा व्हिडिओ घेतला नाही कारण की त्याच्यामध्ये भरपूर तडक्याचा मोठा आवाज येतो आणि आपले इक्विपमेंट्स एवढे अपग्रेडेड नाही आहे की आपला आवाज क्लिअर येईल. तर म्हणून मी हे शांत होण्यासाठी जरा थोडं लेटर ऑन व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे. तर बघू शकता तडका अजून चालू आहे. तर ह्याच्यामध्ये आता आई काय आपण ऍड करणार आहे, आता मसाला ऍड करणार आहे जो आपण वाटण तयार केलेलं आहे ते मिक्सरमधनं.
मसाला. वाटण.
तर रेडी, या थोडंसं लांब राहूया. तर तुम्ही बघू शकता आपण वाटण आपलं टाकलेलं आहे कढईमध्ये. आता ते फ्राय करून घ्यायचं नाही.
आता मीठ आणि हळद टाकूया.
आता याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता स्वयंपाक करणं काय एवढं सोपी गोष्ट नसते. <laughs> तर आता हे आपल्याला किती वेळ तरी हलवून घ्यायचं आहे, 2 ते 3 मिनिटं. म्हणजे हे वाटण चांगलं फ्राय करून घ्यायचं आपल्याला. सुगंध तर भरपूर छान येतं, आपली रस्सा भाजी पण तेवढी छान होणार आहे. तर बघू शकता बुडबुडा येत आहे. आता ह्याच्यात आपण 2 चमचे तेल ॲड, सॉरी दोन, आता ह्याच्यात आपण 2 चमचे मीठ ॲड केलेले आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आलं लसणाची जिंजर गार्लिकची जी पेस्ट आहे ती आपण ॲड करणार आहे याच्यामध्ये. तर ही रेडीमेड पेस्ट आहे आपली.
तसं लसूण टाकलेलं आहे आपण.
हा, तसं आपण लसूण टाकून दिलेलं आहे आपल्या मसाल्यांमध्ये. तर आता हे फक्त आता मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यात हळद टाक.
आता हळद ॲड करणार आहोत आपण. चांगला बॉईल सुटलेला आहे, मसाला एकदम फ्राय होत आहे. याच्यामध्ये 1 चमचा हळद, राईट आहे, 1 चमचा हळद.
एक चमचा
आता तुम्ही बघू शकता आपला मसाला जे वाटण आहे ते मस्त फ्राय झालेलं आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे, फ्लावर आता ॲड करून घेऊया आपला.
फ्लावर,
हे आपण फ्लावर आणि बटाटा ॲड केलेला आहे,
एक बटाटा टाकला,
1 बटाटा आणि फ्लावर ॲड केलेला आहे. तर हे आता आपल्याला असं दिसत आहे. तर आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आई आपल्याला वाटाणे आपण ऑलरेडी शिजून घेतलेले आहेत ना.
शिजून घेतलेलं आहे कुकरमध्ये. आता याच्यावर टाक,
तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे वाटाणे, म्हणजे आपल्या भाजीला बनण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही रस्सा भाजीला.
म्हणजे जास्त वेळ लागला.
तर याला ना जास्त ताकद लागते हलवायला. तर आता हे फटाफट आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपलं फ्लावर बटाटे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आई आता ह्याच्यानंतरचं काय, आपण पाणी पण ॲड केलं आहे.
थोडं पाणी टाक.
हो, आता हे 2 कप आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर आपण चांगलं मिक्स केलं आता.
आता हे 5-10 मिनिटासाठी
जेव्हा आपण फ्लावर बटाटा आणि वाटाणे ॲड केले ते चांगलं हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 कप पाणी टाकायचं हे बॉईल होण्यासाठी.
पाणी टाकायचं.
तर जास्त काही वेळ लागणार नाहीये. तर बघू शकता तुम्ही कलर आपला या रस्स्याचा बनणार आहे हिरवा, जो आपला जो युज्युअल कलर असतो सगळ्या भाज्यांमध्ये मसाल्यांचा रेड कलर, पण आता यावेळेस आपण हिरवा रस्सा बनवणार आहे.
हिरवा लाल
तर फ्लावर बटाटा आणि वाटाणा यांची रस्सा भाजी तर मस्त असा टेस्ट येणार आहे. सुगंध तर भरपूर छान सुटलेला आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर कॉम्बिनेशन तर फॅन्टास्टिक असतं याचं. तर चला वेट करूया हे भाजी बॉईल होण्यासाठी.
आता हे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे आपलं. आता अजून फक्त थोडा वेळ आपल्याला बॉईल होऊ द्यायचं आहे आणि हे आपण एका डिशमध्ये ना सर्व करून घेऊया. मस्त असा कलर सुटलेला आहे, कट दिसतो आजूबाजूला आणि बटाटा आणि फ्लावर पण चांगलं बॉईल झालेलं आहे. वाटाणे तर आपले बॉईल झालतेच, पण आता फ्लावर आणि बटाटे पण चांगलं बॉईल झालेलं आहे. तर आता ह्याला लवकरात लवकर आपण एका डिशमध्ये, बाउलमध्ये सर्व करून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती मस्त अशी सुंदर आपली फ्लावर बटाट्याची आणि वाटाण्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्याच्यावर आपण टाकलेली आहे कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तर भरपूरच सुंदर अशी डिश तयार झालेली आहे फ्लावर बटाटा आणि वाटाण्याची रस्सा भाजी. तुम्ही ही खाऊ शकता भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तर भरपूर उत्कृष्ट लागेल. तर जरूर ही डिश तुम्ही तुमच्या घरी करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye. थांब, जवळ ये.